अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील जोहरापूर देवटाकळी मार्गावरील पूल गेल्या काही दिवसांपूर्वी जोरदार पावसामुळे वाहून गेला त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे यामुळे ग्रामस्थांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे आज संतप्त ग्रामस्थांनी थेट नदीत उतरून जलसमाधी आंदोलन छेडले आंदोलनादरम्यान ग्रामस्थ आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये तीव्र शाब्दिक वाद देखील झाला रोड काम कधी सुरू होणार याची स्पष्ट माहिती द्या त्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला रस्त्याची अशी व्यवस्थित झालेली पहिला जो रस्ता केला होता तात्पुरता भराव करून गेला तो व्यवस्थित केला नाही त्या टायमाला साहेब लोकांच इंजिनियर डेप्युटी इंजिनियर त्यांचं काम होतं त्या टायमाला त्यांनी उभं राहून किती न आज ते कारण सांगू राहिलेत की हे आता परत नळी वाढून चाकू हे काढू त्या टायमाला त्यांनी का नाही केलं ते आणि त्यांना ते वारंवार फोन केले संपर्क गेला होता आम्ही रस्त्याचं काम चालू त्या टाइम लक्ष घातलं होतं टायमाला सुद्धा त्यांनी असत आम्ही फोन केला का ते फक्त हा म्हणजे तात्पुरता उलवडीचे उत्तर द्यायचे मोकळी व्हायचे ते काय बुकून बघत नव्हते कालच्याला सुद्धा आमची इतके आम्ही निर्णय केले ते म्हटले बाय असं तुम्हाला जे तीन किलोमीटर अंतर आहे आम्हाला सध्याला ते आम्हाला सतरा किलोमीटर अंतर भरत दोन वेळे घालला ते मुलांना शाळेत आणून सोडायला चौतीस किलोमीटर अंतर होते आणि तो तेच सांगते फ्लो कमी होणार आहे हा फ्लो कमी होणार नाही बॅकवॉटरचं पाणी येत आहे हे वॉटरचं पाणी सहा महिने कमी होणार नाही सध्याला सुद्धा आणखी आणि वरून वाहणारं पाणी तर तीन महिने कमीच होणार नाही हे सगळ्याला माहिती आहे आणि ते तरी पण ते म्हणजे बाय तोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत आम्ही करणार आहे त्याला तसं नाही आम्हाला लेखी स्वरूपात आजच्या आज पाहिजे तोपर्यंत तो आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही